मित्रांनो नमस्कार, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नवीन प्लॉटमध्ये आहोत. आता इथं मिरचीची लागवड केलेली आहे. कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं घ्यायचं, त्याचं नियोजन कसं करायचं आणि त्या नियोजनामधून नफा कसा घ्यायचा आणि मार्केट कसं करायचं, ह्याचं जर उदाहरण दाखवायचं असेल तर हा प्लॉट आहे तुम्हाला. ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला दाखवतो मिरचीची लागवड. हे बघा कशी मिरची आहे. हे बघा मिरची कशी आहे, किती ह्याला फुलं वगैरे आहेत, मिरची पण आहेत आणि हिरव्या कलर आहे पूर्ण. कुठलाही रोग ह्या झाडावरती नाही. पानं कशी आहेत बघा, एकदम क्लिअर अशी पानं आहेत तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि मल्चिंग वरती हा प्लॉट केलेला आहे. ह्याच्यामध्ये आज ह्याच्या अगोदर कुठलं तरी एक उत्पन्न घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, त्यानंतर त्याच मल्चिंगवरती मिरची लावून हा दुसरा प्लॉट घेतलेला आहे. तर मित्रांनो मिरचीची ग्रोथ जर बघितली तर एक नंबर आहे आणि पाण्याचं व्यवस्थापन पण खूप छान आहे. काय चांगलं वलसारा वल पण भरपूर आहे ह्याच्यामध्ये. चांगल्या पद्धतीनं ह्याचं म्हणजे नियोजन आहे. ह्याची फवारणी असेल, ह्याची खतं असतील, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास ह्या शेतकऱ्यांनी खूप केलेला आहे. आणि ह्या अभ्यासातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे की शेतीमध्ये मिळत नाही असं काय नाही, मेहनत केल्यानंतर कुठलीही गोष्ट सक्सेसफुल होऊ शकते. अशा पद्धतीचा हा मिरच्याचा प्लॉट आहे. असे तीन प्लॉट आहेत मित्रांनो ह्या शेतकऱ्याचे. ह्या तीन प्लॉटमधला हा तुम्हाला दुसरा प्लॉट मी दाखवत आहे. एक नंबर आहे, एक नंबर साधन आहे तुम्हाला तो, एक नंबर असं नियोजन आहे. ह्याच्या फुलाची संख्या पण बऱ्यापैकी आहे मिरच्यावरती, बघू शकता. हे बघा फुलं आणि मिरची पण चांगल्या पद्धतीमध्ये लागवड झालेली आहे. मिरची पण भरपूर लागलेली आहे. आता ह्या मिरचीची व्हरायटी शेतकरी नसल्यामुळे ह्या मिरचीची व्हरायटी मला सांगता येणार नाही. ह्याच्यामध्ये मधल्या जागेवरती हे बघा असे पिवळे चिकट लावलेलं आहे घोंगणासाठी, जेणेकरून जे चिलटं असतात किंवा माश्या असतात संध्याकाळच्या, घोंगण म्हणतो आपण त्याला, तर ती घोंगण जास्त होऊ नये, जर झालं तरी ह्याला आकर्षित हो ह्या पिवळ्या ह्याच्याकडे आणि ह्याला चिटकून बसावं, ह्याच्यासाठी हे नियोजन असतं हे. मित्रांनो माळरानावरती एवढी सगळी सुंदर शेती करायची म्हणजे जोक नाही आहे आणि हे काय सहजासहजी होत नाही मित्रांनो. हे बघा पलीकडे जर तुम्ही बघचाल तर सगळे दगड आहेत ह्या दगडाच्या रानातून एवढं रान तयार करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत मित्रांनो ह्या शेतकऱ्यानं. तर ह्या शेतकऱ्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे मित्रांनो. कष्टाला जे फळ असतं, कष्ट केल्यानंतर फळ मिळतं, त्याचं एक उदाहरण हे शेतकरी आहे. एवढ्या खडकाळ रानामध्ये माती घालून सगळी सुपीक जमीन करून एवढ्या खडकाळ रानावरती हे मिरची लागवड केली किंवा ह्याच्यामध्ये उत्पन्न घेतलं जातं. एवढं अप्रतिम असं उत्पन्न आहे आणि भरघोस असा नफा घेणारा हा शेतकरी आहे. तर ह्या शेतकऱ्याच्या प्लॉटवरनं बघण्याहून असं वाटतंय की 100% हा खूप मोठा अभ्यासू शेतकरी आहे मित्रांनो. प्रत्येक लाईनला व्यवस्थित आहे, व्यवस्थापन खूप छान केलेलं आहे आणि ह्या व्यवस्थापनामध्येच यांची लागवड. मित्रांनो, मी तुम्हाला ह्याच्या लाईन दाखवतो, ह्याच्या जे सऱ्या घातलेल्या आहेत ते 5 फुटावरती लागवड केलेली आहे. हे बघा मित्रांनो, लाईन टू लाईन आहे, सरी कुठली वाकडी नाही आहे, काय नाही आहे, सरळ आहे एकदम ॲक्युरेट. सरळ सरी असण्यामुळे काय फायदा होतो माहिती आहे का, जेणेकरून जे हे ठिबक असतं मधलं, हे ठिबक उन्हामध्ये आकडतं, सॉरी लांबतं आणि थंड हवा आल्यानंतर ते आकडतं किंवा संध्याकाळी आकडून बसतं. तर त्यासाठी सरळ असेल तर ते ओढायला सोपं जातं, नंतर मागं पुढे असं पाणी होत नाही. त्यासाठी हे सगळं नियोजन असं व्यवस्थित केलं असतं यांनी. कारण ह्याला संध्याकाळच्या टायमात थंड वातावरण असतं, त्याच्यामुळे ते आकळून जातं आणि ऊन पडल्यानंतर असं म्हणजे रबर हे होतं, लूज होतं. या हिशोबाने हे व्यवस्थापन असं यांनी व्यवस्थित केलेलं आहे. हे व्यवस्थापनाला सलाम आहे शेतकऱ्याला म्हणून. आणि मिरची बी भरपूर आहे बरं का, क्वांटिटीमध्ये आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी जपणं खूप गरजेचं आहे ह्याच्यामध्ये. क्वालिटी असली पाहिजे, क्वांटिटी बी निघाली पाहिजे, नाही तर थोडंसं क्वालिटीमध्ये आणून बी त्याचा काय उपयोग होत नाही आणि त्याचा काय बेनिफिट असं मिळत नाही. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.